हो, मायक्रोवेव्ह सेफ आहेत बाउल. हे कसं आहे? आणि आणि हे पण चांगलं आहे. ते एकशे तीस रुपयाला एवढी मोठी चटई आहे. जवळजवळ जवळपास फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये आपल्याला हे सगळे आयटम्स अवेलेबल आहेत.
ओनली फॉर वन एटी का आएगा।
अच्छा, स्टूलमधले हे सगळे एवढे वेगवेगळे स्टूल आहेत त्याच्यामध्ये. हे छान आहे बघ हा डबा पण. एक- हो अशोक भाई, एकदम सब एकदम डेमो दिखा रहे अपने को. <laughs> तेव्हा येता होलसेल मार्केटमध्ये तर तुमच्या घरामध्ये आधी एक दिवस बसून बघा की
Welcome to P R ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. होलसेल भांड्याच्या व्हिडिओला आम्हाला खूप छान प्र- प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
नमस्कार फ्रेंड्स, आपण आहोत तुर्भ्याला आणि आपण आलोय तुर्भ्याच्या होलसेल मार्केटमध्ये ऑफकोर्स. आणि तुम्हाला इथे रेट्स खूप कमी मिळतील. मला मी दाखवणार आहे अ, सगळे plastic चे आयटम, घरामध्ये जे वापरायला लागणार आहेत ते सगळे आयटम, अगदी झाडूपासून ते सफाईचे आयटम पर्यंत ते डबे वगैरे सगळंच दाखवणार आहे. सगळं स्वस्तामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला आता आपण दुकानामध्ये गेल्यावर कळेलच. हे दुकान आहे खेतेश्वर ट्रेडिंग म्हणून दुकानाचं नाव आहे आणि आपण दुका दुकानात जाणार आहोत, सगळ्यांना भेटणार आहोत. तुम्हाला मी आयटमची नावं सांगणार आहे. चला आपण आतमध्ये जाऊया.
आपण आहोत नवी मुंबई जनता मार्केटमध्ये. फ्रेंड्स, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला व्ह्यूज तर खूप सारे मिळतात, पण अगदी नव्याण्णव टक्के लोक सबस्क्राईबच करत नाही चॅनल. असं नका ना करू, नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी हे अगदी फ्री आहे, पण आम्हाला यामुळे खूप छान मोटिवेशन मिळेल, कारण तुम्हाला आमची मेहनत दिसत असेलच. एक एक व्हिडिओ बनवायला खरंच खूप मेहनत लागते आणि आम्ही जे लघुउद्योगाचे व्हिडिओ बनवतो ना, त्यासाठी तर आपण त्या लोकांची सुद्धा ॲडव्हर्टाईज करतो असं समजा, आणि एक चांगलं काम आपल्या हातातून घडतंय हे लक्षात असू द्या. त्यामुळे हे नव्याण्णव टक्के लोक जे अनसबस्क्राईब्ड आहेत त्यांनी प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. Friends, thank you so much.
हे खूप मोठं दुकान आहे बेसिकली. सगळे तुम्हाला दिसतील, सगळे plastic चे आयटम्स आहेत, सगळे household आयटम आहेत, गिफ्टिंग आयटम आहेत. तुम्हाला अगदी काय हवं आहे ते सगळंच मिळेल आणि सगळं होलसेल रेटपर्यंत मिळेल. तर आपण आता भेटूया इकडे या आतमध्ये. नमस्ते भाई साहब.
जी नमस्ते.
नमस्ते. आज आपका दुकान देखने वाले हैं, सारी चीज आप दिखाएंगे. क्या क्या है आपके यहाँ पे स्पेशल?
plastic items है, फर्नीचर आइटम्स है, सब टाइप का वैरायटी है सब.
सब टाईप का. आपण इथे बघतोय पूर्ण दुकान वरपर्यंत भरलेले आहेत. आपल्याला जे हवं ते आयटम्स आहेत. परत अगदी पाण्याच्या बॉटल स्टील पासून ते सगळे डब्बे, लहान मोठे सगळे डब्बे, हँगर इकडे आहे. सो आपण आता बघूया. भाई साहब, आप बता, आपका नाम?
अशोक.
अशोक. तो आप दिखाने वाले क्या क्या है आयटम्स?
हाँ,
ये सगळे आपल्याला इथे बघता येतील.
मैट चाहिए तो येलो मैट है.
क्या रेट है? एक अंदाजा रेट भी बताते जाइए.
ये तीन सौ अस्सी रुपये का गिरेगा एक पर पीस, तीन सौ अस्सी.
अच्छा, तीनशे ऐंशी. अच्छा.
ये वन ट्वेंटी का एक.
अच्छा, वन ट्वेंटी का एक.
ये अस्सी रुपये.
आपण हे असं मार्केटमध्ये बघायला गेलं तर खूप महाग अ, महाग मिळतात.
ये एटी रुपये.
अच्छा, फक्त ऐंशी रुपये आहे.
ये सिक्सटी, साठ रुपये.
अच्छा,
ये एक सौ साठ रुपये का है, वन सिक्स,
हे ये इसका क्या रेट आहे?
एक सौ साठ।
अच्छा, हे खूप छान आहे, आपल्याला बाथरूममध्ये वगैरे ठेवायला लागतं आणि बाहेर आपण बघितलं तर तीनशे साडेतीनशेला हे मिळतं ॲक्च्युली.
और एंटी स्टिक भी है, स्लिप वगैरह भी नहीं होगा।
हां, तेच पूर्ण हा स्टॉक आहे, फक्त पायपुसणी आहे तिकडे याच्यामध्ये. हा पूर्ण स्टॉकमध्ये आहे. जवळजवळ सात ते आठ हे गट्टे आहेत की फक्त फक्त पायपुसणी आहेत.
योगा मैट्स है,
अच्छा, योगा मॅट का क्या रेट है?
ये थ्री एटी का आएगा, तीन सौ रुपये।
तीनशे ऐंशीला फक्त हे योगा मॅट आहे. अदरवाईज हे आपल्याला सहाशे सातशे रुपयाला मिळतात मेन मार्केटमध्ये जर आपण गेलं तर. आणि हे फुल साईज असतात.
फुल
अच्छा, हे आपलं अ, कपडे वगैरे आपण ठेवायला जे असतं ते बास्केट्स आहेत, सगळी टब आहेत, म्हणजे plastic चे सगळेच आयटम आपल्याला इकडे मिळतील. हे मजबूत क्वालिटी आहे एकदम.
ये टप है, वन फोर्टी का आएगा आपको ओनली,
अच्छा, फक्त वन फॉर्टीला टब आहे हा. आणि plastic चांगला आहे, जाड plastic आहे. हे पण मोठा आहे तरी पण वन फिफ्टीलाच आहे.
एक सौ बीस।
अच्छा, म्हणजे तीस रुपयापासून एकशे चाळीस रुपयापर्यंत सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याला इकडे.
हाँ,
एवढे सारे टब आहेत, हे हे सगळं आहे आणि आपल्याला बास्केट पण आहे.
सब बास्केट चाहिए तो ये चाल चालीस से लेके अस्सी तक है, चालीस है, साठ है, अस्सी है, इसमें तीन साइज है आप।
अच्छा अच्छा, हे खूप आपल्याला हळदी कुंकवाला वगैरे द्यायला पण आयटम्स लागतात. इथे पूर्ण सगळे टब भरलेले आहेत. इसका क्या रेट आहे?
ये अस्सी रुपये का।
ऐंशी रुपयाचं फक्त आहे. असे छोटे बास्केट जे आहेत ते माझ्या घरी पण आहेत, मी वापरते आणि खूप चांगले आहेत हे बास्केट्स.
एरिस्टो है, सौ रुपये से स्टार्ट है, दो सौ अस्सी, दो सौ अस्सी, तीन सौ अस्सी तक भी है।
अच्छा अच्छा, स्टूल.
ये वन फोर्टी का आएगा, एक सौ चालीस रुपये का।
अच्छा अच्छा, हे स- स्वस्त बास्केट आहे, दोनशे ऐंशीला फक्त.
इसमें सस्ता, हाँ,
आपल्याला धुवायचे कपडे वगैरे ठेवायला लागतं बरेचदा.
दोन सौ अस्सी में
मायक्रोवेव्ह सेफ आहेत बाउल. ये कैसा आहे?
ये अस्सी रुपये का बड़ा बिग साइज,
वाव, छान आहे. आणि मेन म्हणजे कलर्स पण ह्याच्यात भरपूर आहेत आणि मायक्रोवेव्ह आपल्याला मायक्रोवेव्हसाठी पण यूज करता येतील. आणि त्याच्यामध्ये छोटे बाउल पण आहेत, छोटे बाउल पण आहेत त्याच्यात. अच्छा, मोठे स्टूल पण आहेत. इसका क्या रेट आहे?
तीन सौ अस्सी
अच्छा, तुम्ही रेट बघाल, रेटमध्ये खूप फरक आहे.
बिग साइज,
रेट खूप त्या मानाने स्वस्त आहेत. पन्नासमध्ये सहा आपल्या ह्याच्यामध्ये मिळतात आहेत. म्हणजे कुणाला गिफ्टला वगैरे द्यायचं असेल तर खूप छान आहे. हा, हे बघा, हे टेबल वगैरे पण आहेत. ह्याचा काय रेट आहे?
एक सौ बीस,
अच्छा, स्टूल एकशे वीस रुपयाला आहेत.
हाँ एक सौ बीस रुपये का। अच्छा,
फाय एटी का पाचशे ऐंशी मध्ये हा पूर्ण खाली ट्रे सकट, म्हणजे आपल्याला किचनमध्ये धुतलेली भांडी ठेवायला पाहिजे असतं, हे सगळं व्यवस्थित ठेवायला आहे हे.
पूरा पार्टीशन वगैरह सब।
हा, ये कैसा?
एक सौ पचास, वन फिफ्टी का आएगा।
अच्छा, एकशे पन्नास मध्ये एवढा मोठा टब आहे हा. स्टूल मधले सगळे एवढे वेगवेगळे स्टूल आहेत त्याच्यामध्ये.
ये बास्केट है तीन सौ अस्सी का, एरिस्टो का, ओनली फॉर वन एटी का आएगा।
अच्छा, खूप छान छान आहेत बास्केट्स वगैरे.
बिल्ली वगैरह कैंडी बास्केट है, कुछ भी रख सकते हो शॉपिंग,
हा, सगळी बास्केट तशीच बास्केट आहेत.
ये सब अलग अलग।
अच्छा, एकशे पन्नास पासून तीनशे ऐंशी पर्यंत वेगवेगळ्या साईजची वेगवेगळ्या कंपनीची बास्केट्स आहेत.
हाँ, पेपर वगैरह रखने के लिए
हा, ऑफिसमध्ये वगैरे लागतात ते, ते ट्रे ठेवायला चांगलं हे आहे.
हा पूर्ण सहाचा सेट आहे. कितीला? एकशे
एक सौ दो सौ साठ पूरा।
अच्छा, दोनशे साठ रुपयाला फक्त आहे हे. हे सगळे आयटम पण आहेत, म्हणजे आपल्याला किचनमध्ये किंवा बाथरूममध्ये एका साईडला ठेवा लावायचं असतं ते पण आयटम सगळे आहेत.
ये सौ परसेंट लीक प्रूफ डब्बा है एरिस्टो का. इसमें और भी अवेलेबल साइज है अलग अलग.
हा, आपण तिकडे बघतोय वेगवेगळे साईज आहेत वरती.
जो भी है एम आर पी से ये तीस थर्टी फाइव परसेंट लेस आ जाएगा आपको एरिस्टो का ब्रांड.
मतलब कितने का पडेगा ये? कितने का डब्बा है?
ये वन एटी के आसपास पड़ेगा एक.
अच्छा, फक्त एकशे ऐंशी रुपयाला एवढा मोठा डबा आहे.
हाँ, एयर टाइट फुल. आप बिस्किट रखो चाहे ब्रेड रखो, कुछ भी रखो,
आणि हां, आणि ब्रँडेड आहेत कंपनीचे चांगल्या, त्याच्यामुळे याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे.
एरिस्टो है.
हे छान आहे बघ हा डबा पण एकशे साठ रुपयाला फक्त. तर फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी तर हा बेस्ट आहे डबा मी म्हणेन, कारण एकतर एअर टाईट आहे त्याच्यामुळे मस्त आहे.
हाँ, एयर टाइट, फुल एयर टाइट.
हां, बेत हे आपल्याला.
ये सौ रुपये का गिरेगा एक एरिस्टो.
अच्छा,
ये भी एयर टाइट है और टूटेगा भी नहीं, गिरेगा तो.
मजबूत क्वालिटी आहे मेन म्हणजे. हे सर
ये साठ रुपये का. ये भी फ्लेयर का है, जो अपना
अच्छा, फक्त साठ रुपयाचं. आणि मेन म्हणजे इथे कंपनी तुम्हाला चांगल्या मिळतील, म्हणजे असं नाही की हां का?
फ्लेयर है, अपना पेन वगैरह आता है ना, वो कंपनी का फ्लेयर. चालीस रुपये का.
अच्छा,
आगे एक्सक्यूज सॉस बोतल है, आप टमाटर सॉस वगैरह कुछ भी रख सकते हो, ग्रीन.
कैसा?
ये पचास रुपये का एक. इस पर साइज पे रहता है, चार सौ एम एल, तीन सौ एम एल, अलग अलग.
अच्छा
ये भी अनब्रेकेबल ग्लास, टूटेगा नहीं.
अच्छा, हे ग्लास पण चाळीस रुपयाला फक्त ग्लास आहे हा, खूप सुंदर आहे.
चालीस रुपये. हाँ, गिरेगा उसको स्क्रे स्क्रेच वगैरह कुछ नहीं आएगा, गिरेगा तो भी नहीं टूटेगा.
अच्छा, ओ अशोक भाई एकदम सब एकदम डेमो दिखा रहे अपने को. <laughs> ये हे आईसचे क्यूबचे सगळे आहेत.
हाँ, आइस ट्रे वगैरह.
ये क्या है?
ये ये भी ग्लास ही है एरिस्टो का, कलरफुल ग्लास.
अच्छा, सो आता इथे आपल्याला इकडे सगळे सफाईचे आयटम्स दिसतात आहेत, म्हणजे आपल्याला किचन हे करायला. हे क्या है?
ये ब्लीचिंग पाउडर है, किधर भी वो काजी वगैरह जमा निकालना.
कितने का ये?
ये फक्त चालीस रुपए का के जी
अच्छा, पूर्ण चाळीस रुपयाचं पूर्ण ब्लिचिंग पावडरचं हे आहे.
है, एक सौ अस्सी रुपये का डजन, बड़ा साइज, बिग साइज,
अच्छा, हे कारमध्ये किंवा आपल्याला असं छोटं वापरायला पाहिजे असतं ते आहेत.
ये बिग साइज है.
अच्छा, फक्त एकशे वीस रुपयाला डझन आहे, मतलब दस रुपये में एक पडा.
हाँ, दस रुपये में एक, बाकी बड़ा साइज
अच्छा, एवढा मोठा फक्त कपडा दहा रुपयाला आहे फक्त.
का भी आ जाएगा. ये भी वन एटी का दर्जन आ जाएगा.
एकशे ऐंशी डझन.
हाँ,
आणि इथे आता पूर्ण क्लिनिंग आयटम्स आहेत, आपण ते बघूया.
ये फिनाइल एक सौ बीस रुपये का आ जाएगा एक लीटर.
लेकिन क्वालिटी अच्छा है इसका.
क्वालिटी अच्छा है एकदम.
जवळजवळ जवळपास फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये आपल्याला हे सगळे आयटम्स अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्याला वॉशिंगचे हवे असेल किंवा हे सगळं आहे ते पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये.
ये काता वगैरह ये बाहर बीस रुपये का, ये नाइन्टी सिक्स में दर्जन आ जाएगा.
पंधरा रुपयाचा आयटम तिकडे आपल्याला फक्त आठ आठ रुपयाला मिळणार आहे. सगळे आपल्याला अगदी हँडवॉशपासून हार्पिक वगैरे सगळं आहे आणि सगळ्यावरती बेसिकली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
हार्पिक वगैरह हो गई.
फ्रेंड्स, दुकानात सामान बघताय तुम्ही, वरपर्यंत अगदी सामान भरलेले आहे. तुम्हाला हवं ते सगळंच इकडे मिळेल.
हे आपण आता बघतो इथे सगळे डब्बे स्टार्ट झालेत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप स्वस्तापासून महागपर्यंत असं सगळंच आहे.
ये ओनली फॉर दस रुपये का एक डब्बा गिरता है, किसी को देना वगैरह है तो.
ओ वाव, हे फक्त दहा रुपयाला एक डब्बा आहे.
इसमें एक साइज बड़ा लेंगे तो वो आपको अस्सी रुपये का आएगा.
अच्छा, साठ रुपयाला पूर्ण पॅकेट, म्हणजे दहा रुपयाला एक डब्बा पडतो हा.
ये
हे छान आहे ना, म्हणजे फक्त दोनशे साठ रुपयाला.
चावल वगैरह कुछ भी रख सकते हैं अपने, एयर टाइट है,
हा आपण किचनमध्ये आणि हे खूप टिकतात डब्याचे, डब्याचे झाकणं पण चांगली असतात बेसिकली.
एयर टाइट है। किलो का आएगा एक चालीस रुपये का।
चौऱ्याहत्तर रुपयाचं आहे आणि ते फक्त आपल्याला इकडे चाळीस रुपयाला मिळणार आहे. असे डबे खूप आहेत, म्हणजे याच्यामध्ये पण लहान मोठे पासून सगळे साईज अवेलेबल आहे.
सब साइज मिलेगा, दो सौ पचास, तीन सौ एम एल, पाँच सौ एम एल।
हां, दहा किलोचा एकशे चाळीस रुपयाचा डब्बा आहे हा. जर तुम्हाला किचन जर नवीन बनवायचं असेल तर डेफिनेटली इकडे या. हा एक आपण आता बघतोय डब्याचा सेट आहे, तीनचा एक डब्याचा सेट आहे. कितने का भाई साहब?
ये दो सौ अस्सी रुपये का है, रहता है अपना
ह्याच्यामध्ये तीन हे आहेत बघा, तीन डबे आहेत आणि हा दोनशे टू एटी रुपीजला आहे फक्त.
दोन सौ अस्सी,
आणि हे आपण कधी कधी आपल्याला छोटं सामान ठेवायला आपल्याला लागतं किंवा ज्वेलरी वगैरे ठेवायला आपल्याला लागतात छोटे बॉक्सेस. हे कसं आहे?
दस रुपये का, दस रुपये का है,
अच्छा, फक्त दहा रुपयाला आहे. म्हणजे आपण बरेचदा कपाटामध्ये असंच कानातलं ठेवायला म्हणा किंवा छोटे आयटम.
दस रुपये का, पंद्रह रुपये का, बीस रुपये का आ जाएगा। इससे छोटा आएगा एक पंद्रह रुपये का, अलग अलग साइज है। ये तीस रुपये का आ जाएगा, सब अलग अलग साइज।
अच्छा, ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघाल एवढे सारे डबे आहेत अवेलेबल.
हाँ,
इकडे अशा ठिकाणी जेव्हा येता होलसेल मार्केटमध्ये तर तुमच्या घरामध्ये आधी एक दिवस बसून बघा की मला ह्या ह्या गोष्टीची रिक्वायरमेंट आहे आणि ह्या ह्या गोष्टी पाहिजे तर लिहून ठेवा आणि त्याप्रमाणे या. कारण काय की इकडे आल्यानंतर एवढं सामान असतो की आपण एकदम हे होतं आणि खुश होऊन जातो यासाठी की खूप स्वस्त आहे तिथे सगळेच आयटम आणि त्यामुळे आपण काय घेऊ आणि काय नको असं होतं अक्षरशः. तर अजून बघूया आपण काय काय या. अच्छा, हे मेजरिंग कप आपल्याला आहे इथे. लिक्विडचं जर मेजरिंग कप हवा असेल तर आहे. पाच ते सहा तास जेवण गरम राहतं, हे इम्पॉर्टंट आहे. प्लास्टिकच्या डब्यामध्ये आजकाल जेवण गरम जेवण टाकणं चांगलं नाही, त्याच्यामुळे स्टीलचे डबे हे खूप चांगले आहेत. कितना बोला भाई इसका?
चार सौ रुपये, फोर हंड्रेड, चार सौ।
अच्छा, चार चार ह्याचा वाला आहे,
इसमें ये चार का है, इसमें अवेलेबल साइज भी है, तीन का है, दो का है,
तीन का दो का है. अच्छा, ह्याच्यामध्ये मेन म्हणजे जेवण गरम राहतं. चारशे रुपयामध्ये हा पूर्ण डब्बा अवेलेबल आहे. तीनचा सेट आहे आणि हा पण पूर्ण स्टीलचाच आहे.
सेट है तीन सौ पचास,
परत
फ्रेंड्स, जसं होलसेलच्या दुकानात यायचं, त्यांची परमिशन काढायचं आणि त्यानंतर परत एकदा येऊन व्हिडिओ बनवायचं म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला त्याचं बक्षीस मिळेल बरं का.
मिल्टनची बॉटल बघतोय, क्या भैया रेट है इसका? मेन म्हणजे कंपनी इकडे चांगल्या आहेत, आपल्याला ब्रँडेड वस्तू मिळतील सगळ्या. तुम्ही सगळं सामान बघता एक एक चांगल्या कंपनीचं आहे.
छः सौ पचास रुपये की सिक्स फिफ्टी का मिल्टन का है, बाकी एम आर पी से लेस कर।
अच्छा, एम आर पी आहे नाईन नाईन फॉर्टी आणि आपल्याला सहाशे.
ये हॉट एंड कोल्ड है, इसमें सादा लेंगे तो आपको कम में आ जाएगा। हाँ, ये सादा है, वन नाइन्टी का आएगा ओनली फॉर मिल्टन का।
अच्छा, स्टीलची फक्त ही बॉटल एकशे नव्वद रुपये.
हाँ,
सो इथे हँगर वगैरे पण आहेत सत्तर रुपयापासून ते त्याच्या पुढचे रेट.
ये सत्तर रुपये का सेट आएगा, छः पीस सत्तर रुपये।
हां, म्हणजे छे ये पीस सत्तर रुपये. अच्छा, म्हणजे दहा रुपयाला वगैरे फक्त एक पडतोय आपल्याला. असे बरेच आयटम आहेत, म्हणजे तुम्ही इकडे आलात की तुम्हाला बेसिकली कळेल की प्लास्टिकचे सगळे आयटम आपल्या घरामध्ये जे लागणार आहेत ते सगळेच आहेत. आणि असे मोठे वगैरे डबे पण आहेत, म्हणजे आपण स्टोरेजसाठी वगैरे आपले जे डबे लागतात ते डबे पण सगळे आहेत त्याच्यामध्ये. लॉकडाऊनच्या नंतर सगळ्याच घरामध्ये आहे. सो हे फक्त पाचशे रुपयाला आहे पूर्ण मॉप और इसके साथ.
ये पाँच सौ अस्सी का, उससे थोड़ा अच्छा क्वालिटी आएगा ये।
अच्छा अच्छा, ते पूर्ण आणि दो के साथ आता है वो भी एक निकाली बाय.
हाँ, दो एक रिफिल एक फ्री है, बाकी पाँच सौ अस्सी रुपये का एक गिरेगा।
अच्छा अच्छा, पाचशे ऐंशी रुपयाला आहे. और हे खूप चांगलं टिकतं, म्हणजे माझ्याकडे आता घरी स्वतःच्या घरी पण आहे ते जवळजवळ चार वर्ष झालं व्यवस्थित आहे, काही त्याचं खराब होत नाही. फक्त आपल्याला इकडे सगळे
म्हणजे लिक्विड सोप म्हणा, साधी साबणं म्हणा, हे सगळे प्रकार इकडे मिळतात. आपण बघतो इथे सगळे जार्स वगैरे आहेत. आपण आता त्या साईडला जाऊया आणि तिथल्या बादल्या वगैरे जे काय ते सगळं बघूया. चला.
रुपए का।
ऐंशी रुपयापासून ते महंगा से महंगा कितना?
ये साठ रुपए का, इससे महंगा ये आएगा अस्सी रुपए का।
अच्छा, सगळ्या.
इससे बड़ा बड़े लेंगे तो आपको आ जाएगा एक सौ सत्तर रुपये का बीस लीटर बकेट आ जाएगा।
अच्छा, आणि आपल्याला हव्या त्या साईजचे आपल्याला बास्केट म्हणजे काय म्हणतात त्याला बादल्या आहेत इकडे. इथे सगळे डस्टबिन आहेत आता.
ये एक सौ तीस रुपये का आएगा वन थर्टी।
अच्छा, और इसमें ह्याच्यामध्ये वेगळ्या साईजचे पण आहेत आणि लहान मोठे सगळेच आहेत अवेलेबल.
इसमें अलग अलग वैरायटी है, जैसा लेंगे आप वैसा है। हाँ, ये डबल वाला है,
अच्छा, उसका क्या कॉस्ट है?
ये चार सौ बीस रुपये का है। वाइप वाइपर मॉप है, ओनली फॉर एक सौ साठ रुपये में बीस इंच का वाइपर आएगा।
इथे वरती बघताय तर सगळे झाडू.
क्या आता है?
अच्छा, हे थ्री फिफ्टी पासून आहे आणि आपल्याला महागातला महागात हवं असेल येणार आहे.
हाँ, टमाटो वगैरह बीस किलो का कैरेट, कांदा वगैरह कुछ भी रख सकते हैं।
मग तुम्हाला बिझनेस वगैरे असेल, हा, किंवा स्टोरेजसाठी तुम्हाला एखादे आयटम्स ठेवायचे असतील किंवा आपल्याला तुम्हाला तुम्ही तुमचं स्वतःचं दुकान असेल तर आणि तुम्हाला कांदे बटाटे किंवा काय ठेवायचं असेल तरी पण हे चांगलं आहे.
हाँ, सब्जी वगैरह लगाने के लिए इसमें छोटे से बड़ा अलग अलग साइज का आता है।
हां हां forty five rupees square feet.
हाँ, तो क्वालिटी है दस एम एम का है।
आणि याची क्वालिटी चांगली आहे एकदम.
इसमें वैरायटी आएगा, ये जेबरा वगैरह इसमें अलग अलग टाइप।
याच्यामध्ये पण तुम्हाला वेगळे मिळतील.
ये जाली वाला है, बाथरूम वगैरह किधर भी डाल सकते हैं, एंटी स्टिक है, स्लिप भी नहीं होगा।
इथे कुंड्या पण आहेत सगळ्या वेगवेगळ्या साईजच्या, लहान मोठ्या सगळ्याच कुंड्या आहेत. अच्छा, तीस रुपये से लेके. और ये छोटा वाला
तीस रुपये का है, ये चालीस रुपये का है,
ये ये कैसा?
वो भी तीस रुपये का,
अच्छा, म्हणजे वीस तीस रुपयापासून कुंड्या अवेलेबल आहेत आपल्याला.
छः बाई छः का।
एकशे तीस रुपयामध्ये छे बाय छेची चटई एक बताइए खोल के ये.
हाँ,
आणि याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटीज पण मिळतील, चांगल्या क्वालिटीच्या पण आहेत आणि साध्या पण आहेत.
ये देखो, और डबल है बड़ा, एक सौ तीस रुपये ओनली।
अच्छा, छान आहे. आणि हे पण चांगलं आहे ते एकशे तीस रुपयाला एवढी मोठी चटई आहे. आणि आपल्याला हे सगळे हॉटेलसाठी वगैरे पाहिजे असेल तर हे सगळे आयटम्स आहेत इकडे. आणि इथे अच्छा, हे लहान मोठे सगळे आईस बॉक्स इकडे आपल्याला अवेलेबल आहेत.
लीटर का लीटर का लेंगे तो सोलह सौ पचास।
इथे कुंडे आहेत, सगळंच आहे. म्हणजे तुम्हाला हाऊस होल्ड जे काही आहे ते सगळे आयटम्स आपल्याला इकडे आहेत अवेलेबल.
टोपड़ी वगैरह ये तीस रुपये बीस रुपये से स्टार्ट है। वाइपर मॉप सब
अच्छा, आणि हे पण आहेत त्याच्याकडे सगळे कार्पेट, सगळ्या प्रकारचे कार्पेट. हे जाड थोडे कार्पेट आहेत, हे पण आहेत.
का डब्बा है, टू फोर्टी लीटर्स है, ये ओनली फॉर सत्ताईस सौ रुपये में आएगा आपको क्वान्टिटी।
अच्छा, इतना बडा व्हील वाला आहे, म्हणजे मोठ्या बिझनेससाठी तुम्हाला जर हवं असेल तर हे बेस्ट आहे.
हाँ, बिल वाला बेस्ट नाइन एरिस्टो
आणि हे पूर्ण तिकडे माल बघाल तर पूर्ण माल भरलेला आहे तिकडे.
एरिस्टो सगळा स्विंग ओनली फॉर छः सौ अस्सी रुपये मिलेगा।
अच्छा, आणि यांचं मेन म्हणजे गोडाऊन असतं, आपल्याला जे माल हवाय ते आणून देतात. म्हणजे आपण हे शॉप बघतोय ते एक ह्याच्या दुप्पट तिप्पट यांचे गोडाऊन असतात, त्याच्यामध्ये सगळे असतात अवेलेबल. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये समजा हवं असेल तर ते सगळंच मिळतं आपल्याला. आणि हे कार्पेट पण आहे, ते बघा ग्रास कार्पेट.
और ग्रास
या.
इसमें अलग अलग एम एम पे आता है.
हाँ,
तीस रुपये से भी स्टार्ट है, तीस रुपये स्क्वायर फीट.
अच्छा, हे आपल्याला गार्डनमध्ये वगैरे घालायला खूप छान पडतात.
हाँ, ग्रास.
तीस रुपये स्क्वेअर फीट खाली.
तीस रुपये स्क्वायर फीट.
आणि इथे माल सतत जात असतो. आता हे कोणाची तरी ऑर्डर आहे, लगेच जात आहे, सतत चालू आहे. झाडू आहेत आपल्याला. झाडू का क्या रेट आहे?
अस्सी रुपये का, नब्बे रुपये का, ये अस्सी रुपये, अस्सी रुपये का है.
झाडूचे सगळे प्रकार अवेलेबल आहेत. हां, Thank you भाई साहब, thank you आपको भी.
Okay, welcome. आणि आम्ही डीलर आहोत पॉलिसेट, एरिस्टो, रतन, प्रेमा plastic, नीलकमल, हे सगळे आपण ॲथोराईज डिस्ट्रीब्युटर आहोत सगळे कंपनीज.
अच्छा अच्छा, उस, उसके लिए अपने को ज़्यादा डिस्काउंट मिलेगा इधर?
हां, ॲथोराईज डिस्ट्रीब्युटर आहे, डायरेक्ट कंपनीचे डिस्ट्रीब्युटर आहे.
डायरेक्ट कंपनी से आता है. रिटेलमध्ये जर आपण घ्यायला गेलं तर ह्यांच्याकडनं रिटेलमध्ये जाणार, ते लोक त्यांचं प्रॉफिट काढणार, त्यापेक्षा इकडे आपल्याला खूप जास्त स्वस्त मिळतं सगळंच.
तसंच मिळणार.
अच्छा लगा, मतलब सबको पता चलेगा रेट्स आपका कम है. हम तो सालों से आते हैं इधर, तो अच्छा लगा कि हमारे यूट्यूब चैनल को भी अब सब पता चलेगा.
Okay okay, welcome.
Thank you so much.
कम भी है और जो रेट बोला उससे और भी कम हो जाएगा.
हां, मग इथे क्वांटिटीमध्ये घेतलं तर अजून कमी मिळेल आपल्याला. आम्हाला पण थोडं सामान घ्यायचं, मी फटाफट सामान घेते इकडनं.
फ्रेंड्स, यांचंच plastic चे चेअर, टेबल, कपाट असंही दुकान आहे. ते आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत राहा. कसा वाटला हा व्हिडिओ हे सुद्धा कमेंटमध्ये आम्हाला समजू दे, म्हणजे आम्हाला समजेल तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या कामात इम्प्रूव्हमेंट करू. Thank you so much friends.